नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? दोस्तांनो, गुड मॅनर्स पैकी thank you, please, sorry या शब्दांचा योग्य ठिकाणी वापर करण्याचे महत्त्व आज आपण येथे जाणून घेणार आहोत. बालमित्रांनो, विनंती करताना प्लीज, चूक झाली तर सॉरी किंवा कुणी मदत केली तर thank you म्हणणं या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. Thank you, please आणि सॉरी हे तीन शब्द तुम्ही जितके योग्यपणे वापराल तितके तुम्ही गुड बॉय किंवा गुड गर्ल बनाल. तुम्हाला कुणाचा धक्का लागला तर सॉरी म्हणा, म्हणजे ती व्यक्तीसुद्धा it's okay म्हणेल. कुणी तुम्हाला मदत केली तर thank you म्हणा आणि छानसं हसा, म्हणजे ती व्यक्तीसुद्धा तुम्हाला welcome नक्की म्हणेल. कुणाकडून काही मागायचं असेल तर हळुवारपणे प्लीज म्हणून मागणी करा. समोरची व्यक्ती नक्कीच मदत करेल, बरं का? हे सोपे शब्द तुमच्या ओठावर आणले तर तुमचा छान प्रभाव पडेल, एवढं मात्र नक्की. दोस्तांनो, thank you, please, sorry या शब्दांना मॅजिकल वर्ड्स म्हणतात हे तुम्ही ऐकलं असेलच. महत्वाचं म्हणजे हे तिन्ही शब्द उच्चारताना तुमचा चेहरा हसतमुख ठेवा. ओरडून वैतागून बोलू नका. हे शब्द तुमच्या सवयीचा भाग होऊ द्या. अगदी सहजपणाने हे शब्द तोंडातून बाहेर पडू द्या. त्यामुळे तुम्हाला छान वाटेल आणि समोरच्यालाही तुमच्याकडे पाहून प्रसन्न वाटेल. कोणी तुम्हाला thank you म्हटले तर त्याचा स्वीकार शांतपणे करा. प्लीज म्हणताना आवाज चढा ठेवू नका आणि सॉरी म्हणताना ते मनापासून म्हणत आहात याची जाणीव समोरच्याला होऊ द्या. असे छान वागलात तर सर्व लोकांना तुम्ही आवडाल आणि सर्वांशी तुमची छान मैत्री होईल.
म्हणून दोस्तांनो, योग्य ठिकाणी म्हणा thank you, please, sorry. मग प्रभाव पडेल तुमचा एकदम भारी.